ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य. कितीही दुर्दैव नशीब असू द्या, त्याचं नशीब सोन्यासारखंच चमकेल. फक्त या वेळेत उठून ही एक काम करा. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य. कितीही अभागा माणूस असेल तरी पहाटे तीन ते सहा या वेळेत हे केलं तर तुमची किती कठीण इच्छा नक्कीही पूर्ण होईल आणि तुमची किती कठीण इच्छा पूर्ण होतेच. आयुष्य बदलण्याची वेळ केवळ सकाळी तीन ते सहा. किती नकारात्मक ऊर्जा असेल तरी ब्रह्ममुहूर्तावर ते वितळते. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्ताचं पालन करतो त्याचा नशिबात नव्हे तर भविष्य घडते. ब्रह्ममुहूर्त ही एक केवळ ही वेळ नाही तर देवाशी थेट संवादाची वेळ आहे. तरी तुम्हाला असे वाटलं आहे का की तुमचं नशीब थांबलं आहे, सगळं चुकीचं चाललं आहे, आयुष्यात प्रगती नाही, पैसा नाही, मन शांत नाही आणि प्रयत्न करूनही काहीच बदलत नाही? मग एक वेळ आहे जिचा उघड झालेलं रहस्य म्हणजे तुमच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलू शकतो. ही वेळ आहे ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी साडेतीन ते साडेपाच या वेळेतलं ते दैवी शक्ती. दोन तास ही वेळ काही साधी नाही. ही देवतांच्या जागरणाची वेळ आहे. या वेळेला प्रकृती शांत असते, सृष्टी स्थिर असते आणि ब्रह्मांडातील स्पंदन सर्वात शुद्ध असतात. शास्त्रात सांगितलं आहे, ब्रह्ममुहूर्त व उद्दिष्टेत स्वस्थ रक्षण करताना म्हणजे ब्रह्ममुहूर्तात उठलेला माणूस म्हणजे ब्रह्ममुहूर्तात उठलेला माणूस आयुष्याचं रक्षण करतो, आत्मा जागृत करतो. ज्या वेळेत वातावरणात ऑक्सिजन प्रमाण अत्यंत शुद्ध आणि भरपूर असते, थेट मेंदूशी संवाद याच वेळेत सर्वोत्तम होतो. अनेक ऋषी, योगी, संत आणि सिद्ध पुरुष समाधा समाधी घेतात. ही वेळ आहे देवाला भेटण्याची वेळ, कारण याच वेळेस देवाच्या लहरी जागृत असतात. ज्या वेळेस उठल्यावर काय कराल तर आयुष्य बदलेल. एक संकल्प ही काम म्हणजे जाग जाग येते, डोळे मिटून आजचा दिवस सुंदर आहे, मी शक्तिशाली आहे हा संकल्प करा. दोन, ओमचा उच्चार. तीन वेळा खोल श्वास घेऊन ओमचा उच्चार करा. हे मन शरीराने आत्म्याला शुद्ध करते आणि दैवी स्पर्श. जर यावेळेस डोळे अचानक उघडले आणि मनात शांतता आली तर समजा तुम्हाला दैवी स्पर्श झाला आहे. जर मनात माफ करायची भावना प्रेम करून जागी झाली तर ती आहे अमृत आत्मिक जागृती. काही लोक म्हणतात या वेळेस उठल्यावर मन हलकं होतं, डोळ्यातलं पाणी येतं आणि छातीत गोड शांतता येते. हे काही नाही तर दैवाचा संकेत असतो. सगळ्यात मोठा चमत्कार म्हणजे ब्रह्ममुहूर्त. जर तुम्ही दररोज उठून जप, ध्यान, स्नान आणि प्रार्थना केली तर तुमच्या आयुष्यातील तीन गोष्टी घडतात. तुमचे नशीब बदलायला सुरुवात होते, कर्मफळ लवकर मिळायला लागतात, देवी शक्ती तुमच्या मागे उभी राहते. ब्रह्ममुहूर्त जागृत होणाऱ्या शक्ती. या वेळेत तीन शक्ती जागृत होतात. एक म्हणजे सत्वशक्ती, दोन म्हणजे आत्मशक्ती आणि तिसरी शेवटची म्हणजे दैवशक्ती.
सत्वशक्ती म्हणजे तुमच्या मनात सकारात्मक विचार, करुणा, क्षमा, समाधान हे उत्पन्न करते. दुसरी म्हणजे आत्मशक्ती, ती म्हणजे मन, शरीर आणि आत्मा यांचा त्रिकोण सशक्त बनवते. आणि तिसरी म्हणजे दैवी शक्ती, जी वेळोवेळी तुम्हाला मार्ग दाखवते, संकटापासून वाचवते आणि योग्य दिशा देते. या शक्तींचा माणसावर होणारा प्रभाव म्हणजे यावेळेस उठणारे लोक आयुष्यात कधीही दारिद्र्याच्या गर्दीत अडकत नाहीत. त्यांची निर्णय क्षमता प्रखर असते आणि नशीबही त्यांच्याबरोबर असतं. ब्रह्ममुहूर्त दररोज उठणारे लोक श्रीमंत नाहीत, तर शांत, समाधानाने आणि प्रभावी असतात. एक, सूर्यनमस्कार. ही या काळात केलेला सूर्यनमस्कार म्हणजे शरीरातील चक्रांना जागृत केलेला मार्ग. नंबर दोन, ओम नमः शिवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप ब्रह्मांडातील सकारात्मक लहरी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. नंबर तीन, गंगाजल आणि अंघोळ जर केली, हे करणं शक्य असेल तर गंगाजलाचे दोन थेंब अंगावर शिंपडणे हे नकारात्मक शक्ती शक्तींना दूर करते. नंबर चार, उजव्या हाताने दीप ज्योती पेटवणे. ब्रह्ममुहूर्त होतात तेव्हा लावल्याने देवी लक्ष्मीचा वास घरात होतो. नंबर पाच, गाईला ताजे गवत किंवा रोटी अर्पण करणे हे आपल्या पितृदोष याचा निवारण करते आणि घरात ध्यानधारणा वाढते. नंबर सहा, ध्यानधारणा म्हणजे ध्यानात आपल्या एकच चित्र, मनात तुमचं ध्येय स्पष्टपणे पहा. ब्रह्ममुहूर्तात ही कल्पना प्रत्यक्षात उतरते. नंबर सात, पवित्र ग्रंथांचा वाचन. भगवद्गीता, रामरक्षा, अथर्वशीर्ष हे वाचन मनाला शांतता आणि संरक्षण दोन्ही देतात. नंबर आठ, एकशे आठ वेळा माळ फिरवूनही साधना तुमचं कर्मफळ वाढवते आणि दैवी आशीर्वाद मिळू शकते. नंबर नऊ, पाणी भरलेला कलश आणि तुळशीजवळ ठेवा. रोज ठेवल्याने या कृतीने घरात चैतन्य आणि समृद्धी येते. नंबर दहा, मनोमन क्षमायाचना आणि आभार व्यक्त करणे म्हणजे ब्रह्ममुहूर्तात परमेश्वराकडून आशीर्वाद मागण्याची ही सर्वोत्तम. जगात सर्व काही समयबद्ध आहे. काही वेळा आपण आयुष्याची संधी गमावतो, कारण आपण वेळेचे महत्त्व लक्षात घेत नाही. मात्र ब्रह्ममुहूर्त ही एक अशी वेळ आहे जिथे दैवी शक्ती जागृत होते आणि मनुष्याचं आयुष्य बदलू शकते. दुसऱ्या कोणत्याही वेळेच्या तुलनेत ब्रह्ममुहूर्त हा त्या दिवशीचा अत्यंत शक्तिशाली काळ असतो. वर्षानुवर्ष प्रमाणे साधना केली जाते आणि त्याचे परिणाम देखील अचंबित करणारे असतात.
ब्रह्ममुहूर्त म्हणजे एक अशी वेळ जिथे प्रत्येक सेकंद आणि प्रत्येक क्षण शक्तीने भरलेला असतो. हे आपल्याला श्रीमंती, शांती आणि प्रगती मिळवण्यासाठी एक सुंदर मार्ग दाखवते. जर तुम्हीही ब्रह्ममुहूर्ताच्या या खास वेळेचा उपयोग योग्य प्रकारे केला तर तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.